Again good morning guys. मला वाटलं नव्हतं, कारण मी आज पण शूट करेल, माना की कालचा व्हिडिओ टाकायला जरा लेट करतोय, बट काय करू, काल संध्याकाळी मला काही वेळ नाही भेटला काल, कारण थंडीच एवढी होती. काल घरी गेल्या गेल्या घरच्यांनी डायरेक्ट जेवायला बसवलं आणि जेवण झाल्यानंतर तर तुम्हाला माहिती कसा भयानक आळस होतो, त्यामुळं मला काही एडिटिंगला काही जमलं नाही. माना की पहिल्या व्हिडिओची एडिटिंग मी जेवणाच्या खरं तर अगोदरच केली होती, त्यामुळं म्हणजे माझं डोक्यात एवढं काही खास हे नव्हतं. सो त्यामुळं कालचा एक व्हिडिओ मला टाकायला जरा लेट होईल, बट मला खरं तर एक्सेप्ट नव्हतं, कारण मी कालच्या व्हिडिओमध्ये तर म्हटलोय 28 तारखेला व्हिडिओ टाकेल, बट बघू. चला, माझ्या दिवसाला तर झालेली सुरुवात. आलोय मारुती मंदिरात, चला दाखवतो. हो हो, आज शनिदेवांना पण त्रिपुंड लावलेलं आहे. चला बरं आहे. आणि मारुतीला तर रोजच आपली सजावट तर चांगलीच होत असते. गाईज, मी पहिल्याच व्हिडिओमध्ये म्हटलं होतं, विशाल दादा आणि विकास दादा हे एकदम श्रद्धाळू मुलं आहेत. विशाल दादा दर सकाळचं येऊन बाबांना असा अभिषेक घालत असतोय, ते पण खऱ्या मनापासून. गाईज, वापस एकदा म्हणतोय, पहिल्या व्हिडिओमध्ये पण म्हटलं होतं, तुम्हाला जर या दोघांचा जर स्वभाव खरंच नक्की आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण मनापासून सेवा करतात विकास दादा आणि विशाल दादा. संध्याकाळच्या आरतीला पण चांगला प्रतिसाद देत असतील. आत्ता पण दादाची पूजाच चालू आहे. चला गाईज, माझं दर्शन झालेलं आहे. मी जातो आता कॉलेजला, कारण माझं आज पेपर तर नाही आहे, बट एक अंध फ्रेंड आहे माझा, ब्लाइंड स्टुडंट आहे, सूरज नावाचा, त्याचा मी खरं तर पेपर लिहिण्यासाठी चाललो आहे. माना की कबूल करतो अशा गोष्टी खरं तर चांगल्या केलेल्या गोष्टी सगळ्यांना सांगायच्या नसतात, पण काय करू, माझं असं म्हणणं आहे की तुम्ही पण अंध मुलांनाच नाही तर बघणारे जेवढे पण व्यक्ती आहेत तेवढेच सर्वांनी होईल तेवढ्या गरजू विद्यार्थ्यांना असो नाही तर गरजू लोकांना नाही का मदत करण्याचा ट्राय करा ॲज अ माणुसकी म्हणून. माझं तर म्हणण्याचा अर्थ तेच आहे, कारण मी आता स्वतः बघतोय बरेच अंध मुलं 2-3 महिने झाला रायटर शोधतोय. काही मुलांना तर पेपर पण लिहिता येत नाहीये रायटर नसल्यामुळं, कारण एक तर असतं दृष्टीहीन, सो त्यामुळे एकतर त्यांना रायटरचाच आधार असतो. जर तुम्हाला कधी नक्की चान्स भेटत असेल ना तर नक्की अशा अंध विद्यार्थ्यांना मदत करा. आणि अंध विद्यार्थीच नाही तर जे पण आपले अपंग व्यक्ती आहेत, नाहीतर काय म्हणतात त्याला, पशु पक्षी प्राणी, म्हणजे थोडक्यात माणुसकीचा उद्देश देतो या व्लॉगमधून. सो म्हणजे समजा मला काय म्हणायचं ते, चला जातो कॉलेजला. आणि जे मी म्हटलंय ना फक्त ते ध्यानात ठेवा, माणुसकीला जपा. आणि जिथं पण तुम्हाला काय म्हणतात त्याला, अपंग प्राणी असो, पक्षी असो, नाहीतर माणूस, सर्वांची मदतीला नक्की तयार राहा. माझं म्हणणं तेच आहे सध्या या शूटच्या दरम्यान.
3 hours later.
नव्हता लिहायचा, म्हणजे माझ्या शब्दात लिहायचा नव्हता, लिहायचं होतं ते त्या दामोदरच्या शब्दात. मी तर माझ्या वतीने ट्राय केलं आहे पूर्ण, पुढे बघू. आणि एक ट्राय तर अजून एक करणार आहे. कालचा जो व्लॉग आहे ना, कालचा व्लॉग लवकरातल्या लवकर टाकण्याचा अजून खरं तर मला वेळ नाही आहे, सध्या घरी चाललो आहे बसमध्ये. आणि लक पण चांगलं निघालं की बस पण लवकर भेटली, म्हणजे थोडक्यात पेपर झाल्या झाल्याच निघालो होतो. चला मी पण जातो घरी. See you.
A few moments later.
माझ्या मेन स्टॉपला, म्हणजे आता मेन स्टॉपपासून चाललो आहे घरी. एकतर मला नाही माहिती आज मी मारुती मंदिरात जाणार आहे की नाही, बट बघू. सध्या तरी मी चालत चाललो आहे स्टॉपपासून.
One eternity later.
मगाशी चालू आहे मंदिरात. मंदिरात सध्या आरतीची तयारी चालू आहे. खरं तर आज लवकरच आलो होतो, पण काय म्हणतात त्याला, आज जरा मला आरतीची बाकीची पण तयारी करायची होती, कारण आज शुक्रवार आहे आणि काही दिवस म्हणजे काय म्हणतात त्याला, माईकवर आज आरती घेत असतात. माईकचा बंदोबस्त ते सगळ्यात झालेला आहे. आता बुवा, जोशी काका आणि विकास दादा तिघं बसलेत आरतीची तयारी करत. मी माझ्या वतीने तरी करून ठेवलेली आहे. बघा यांची पण तयारी कशी चालू.
One hour later.
चला गाईस, मी करतोय सध्या ब्लॉगला एंड, कारण विषय काय आहे, आज मंदिरात साफसफाईचं काम चालू आहे, त्यामुळं काय म्हणतात त्याला, उद्या एकतर शनिवार आहे आणि दर शुक्रवारी मंदिरात साफसफाई असते. सगळे आता साफसफाईमध्ये बिझी आहेत. सो त्यामुळं म्हणून म्हटलं आज नॉर्मली साध्या ह्याच्यात ब्लॉग एंड केलेला बरं. तुम्हाला साफसफाई करणारे पण दाखवतो. आज बुवांच्या हातात पाण्याचा प्रेशर आहे, बुवांच्या हातात पाण्याचा प्रेशर. विकास दादा एकदम निवांत काम झालेलं आहे दादाचं. मला नाही माहिती आज विशाल दादा का नाही आला.
दादा बंद करा.
विकास भाई, आपको क्या लगता है विशाल भाई क्यों नहीं आए होगे आज?
समझ जाओ इशारा.
हाँ,
आता असंच वाढायचं माग.
यही वो इंसान है जिसने वो कहावत कही है, समझदार को इशारा काफी है. बरोबर ना विकास भाई?
या गुंडाळून.
चला guys, good night, see you later. I mean काय म्हणतात त्याला, भेटू उद्या. चला बाय.